महिलांच्या या 3 गोष्टींवरून समजून जा की त्या तुमच्यावर जेव्हा तुम्हाला एखादी व्यक्ती अनेक वेळा आवडते तेव्हा तुम्हाला त्यांचे मन जाणून घ्यायचे असते. असे म्हणले जाते की मुलगी हसणे म्हणजे ती फसली. मुलींचे मन जाणून घेण्यासाठी तुम्हीही तोच जुना फॉर्म्युला फॉलो करत आहात का? तसे जर असल्यास ते आपल्या मनातून हटवा आणि नवीन ज्ञान मिळविण्यासाठी सज्ज व्हा. एखादी मुलगी तुमच्याबद्दल काय विचार करते हे तुम्हाला जर जाणून घ्यायचे असेल तर तिच्या स्मितहास्यातून नजर काढून टाका आणि या नवीन तंत्रांचा वापर करून जाणून घ्या. मुली साधारणपणे त्यांचे मन व्यक्त करत नाहीत, परंतु तुम्ही त्यांची देहबोली जर पाहिली तर मग तुम्ही त्या मुलीला आवडता की नाही हे शोधणे फार कठीण नाही. याचीच माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. 1. प्रथम बोलायला सुरुवात करतात. तुमच्याशी बोलण्यासाठी व्हॉट्सॲपवर विनोद किंवा इमोजी पाठवण्याचे. जर मुलीला निमित्त सापडले तर ती तुमच्याशी बोलण्यासाठी निमित्त शोधत असेल. याचा अर्थ असा आहे की तिला तुमचे लक्ष हवे आहे. त्यामुळे कधीच मागे राहू नका आणि त्यांचे विचार समजून घेतल्यानंतर त्यांच्याशी अधिक बोलू लागा. 2. तिला सर्व काही आठवते. मुली तारखा बहुतेक विसरत नाहीत. तिच्या आवडीच्या मुलाशी जर संबंधित असेल तर तिला त्याच्याशी संबंधित जवळजवळ सर्व काही आठवते. यासाठी डायरी सांभाळायचीही त्यांना गरज नाही. हीच मुलींची लपलेली प्रतिभा आणि त्यांच्या मनात दडलेल्या भावना आहेत. 3. स्पर्श करण्यासाठी निमित्त शोधते. जर असे असेल तर असे समजू नका. हे आपल्या मॉइश्चरायझिंग क्रीमचे आश्चर्य आहे. याचे कारण असे आहे की ती तुमच्यासोबत आरामदायक आहे आणि तुम्हाला स्पर्श करून ती व्यक्त करते. त्यामुळे तिने बोलताना किंवा हसताना तुमची पाठ थोपटली किंवा तुमचा हात धरला तर ती तुम्हाला आवडते हे स्पष्ट होते. 4. छेडछाड मित्रांसोबत किंवा कुटुंबियांशी संभाषणात जर एखादी मुलगी वारंवार तुमचा उल्लेख करत असेल तर तिला तुम्ही आवडत असत. त्याच्या फ्रेंड सर्कलमध्ये जर तुम्ही असाल तर ते शोधणे अवघड नाही, पण तसे नसेल तर त्यांच्या मित्रांशी सलोखा वाढवण्याचा प्रयत्न करा. ते तुम्हाला माहिती पाठवू शकतात. 5. पकाऊ जोक्स ऐकूनही हसते. तुम्ही तिच्याशी जर काही कंटाळवाण्या विषयावर बोलत असाल किंवा तिच्याकडून पाळल्या जाणाऱ्या गोष्टीबद्दल बोलत असाल तरी ती लक्षपूर्वक ऐकत असेल तर तिला तुम्हाला दुखवायचे नाही हे स्पष्ट आहे. तुमच्या विनोदबुद्धीची खिल्ली ज्या विनोदावर मित्रांनी उडवली तो विनोद करून पहा. जर ती मुलगी त्याच विनोदावर हसली तर समजा की तिला तुमचा आणि तुमच्या शब्दांचा आदर करायचा आहे. 6. लहाने कितीही धाडसी मुली असल्या तरी ज्याच्यावर ते प्रेम करतात त्याचा समोर आल्यावर त्या खूप जागरूक होतात. त्यांना ज्यांच्यासाठी भावना आहेत अशा व्यक्तीसमोर येताच ते लाजेने लाल होतात आणि त्यांच्या सामान्य वागतात. तर अशा परिस्थितीत एखादी मुलगी जर तुम्हालाही आवडत असेल आणि ती तुमच्यासमोर आल्यावर थोडीशी लाजाळ आणि संकोच करत असेल तर कदाचित ती तुम्हाला खास समजत असेल. म्हणून त्यांच्या वागण्याकडे लक्ष द्यावे. 7. रुसवा फुगवी. जिथे राग आणि भांडण असतं तिथे प्रेमही फुलतं आणि राग आणि असंतोष हे प्रेम आणि भावना लपवण्यासाठी सर्वात मोठं शस्त्र आहे असं म्हणतात. म्हणूनच ज्याला जास्त आवडते त्याच्यासोबत कधीकधी मुलींना छोट्या छोट्या गोष्टी करायला मागेपुढे पाहत नाहीत. आता ज्यांना आपण आपले समजतो त्यांचाच राग येतो. अशा वेळी तिला प्रत्येक गोष्टीवर राग येणे, छोट्या छोट्या गोष्टींवर वाद घालणे किंवा दिखाव्यासाठी रागावणे. आपल्या आवडत्या व्यक्तीपासून मुली आपल्या भावना लपवण्यासाठी किंवा त्यांचे लक्ष वेधण्यासाठी असे करतात. हे हावभाव सिद्ध करू शकतात की मुलीला तुमच्याबरोबर राहायला आवडते. ज्या मुलीला तुमच्यासोबत वेळ घालवायला आवडते ती देखील तुमच्याबद्दल गंभीर असेल आणि हे आवश्यक नाही. म्हणून या पद्धतींचा अवलंब करून ती तुम्हाला आवडते असे जर तुम्हाला वाटत असेल तर प्रथम सखोल तपासणी करा, त्यानंतरच पुढील पाऊल उचला.